केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने राष्ट्रीय महामार्ग बांधणीमध्ये कचऱ्याचे विलगीकरण करून त्याचा वापर करण्याचे निर्देश दिले असून, दिल्ली, मुंबई, ढोलेरा, अहमदाबाद यासारख्या प्रकल्पांमध्ये सुमारे ऐंशी लाख टन कचरा रस्त्यांच्या बांधकामासाठी वापरला गेला आहे. यामुळे स्वच्छता अभियानालाही चालना मिळत असल्याचे प्रतिपादन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले. दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या श्रमदान कार्यक्रमात गडकरी बोलत होते. कार्यक्रमात महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अभिजीत चौधरी आणि अतिरिक्त आयुक्त आंचल गोयल उपस्थित होते. नागपूर महानगरपालिका सांडपाण्यावर प्रक्रिया करून हे पाणी वीज निर्मितीसाठी औष्णिक प्रकल्पांना पुरवणारी पहिली महानगरपालिका ठरली आहे. यामुळे पेंच, कोराडी, खापरखेडा या प्रकल्पातील पाणी शेतकऱ्यांना सिंचनासाठी उपलब्ध होत आहे. नागपूर महानगरपालिकेतील उद्यानांसाठीही हे सांडपाणी वापरण्याचा मानस आहे, असे गडकरींनी सांगितले. तसेच पूर्व नागपूरच्या भांडेवाडी येथील कचरा डेपोतील पार्टिकल्सवर प्रक्रिया करून जैवखतांची निर्मिती होत असून या जैवखतांचा वापर पिकांच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी उपयुक्त ठरत आहे. ही जैवखते रासायनिक खतांचा ही जैवखते रासायनिक खतांना पर्याय ठरू शकतात, असेही त्यांनी स्पष्ट केले. गडकरी यांनी महा गडकरी यांनी महानगरपालिकेच्या ताफ्यातील वाहने पेट्रोल डिझेलऐवजी सीएनजी, बायो एलएनजी यासारख्या इंधनावर चालवण्याचे आवाहन केले. स्वच्छतेचे महत्त्व सांगताना नागरिकांनी चांगल्या सवयी आत्मसात कराव्यात, असे आवाहन त्यांनी केले. शेवटी गडकरी यांनी कस्तुरचंद पार्क येथे श्रमदान करून स्वच्छता अभियानात प्रत्यक्ष सहभाग घेतला.
सर, आज स्वच्छता का उत्सव मना रहा है पूरा देश, क्या कहेंगे?
देखो, हमारे देश में सर्वसामान्य व्यक्ति का जीवन सस्टेनेबल करने में स्वच्छता अभियान बहुत महत्वपूर्ण है। और अगर ये स्वच्छता अभियान, इसमें जल प्रदूषण, वायु प्रदूषण, ध्वनि प्रदूषण से अगर मुक्ति मिलेगी तो हमारे साठ सत्तर परसेंट लोगों को डॉक्टर के पास जाके दवाई लेने की आवश्यकता नहीं पड़ेगी। शुद्ध पानी, शुद्ध हवा और उसके साथ पेस्टिसाइड और फर्टिलाइज़र को न यूज़ करते हुए किया हुआ हमारा अनाज, सब्जियां, तो हमारा जीवन बदल सकता है। और इसीलिए गांधी जी ने स्वच्छता अभियान हमको दिया, मोदी जी ने इसको बहुत अच्छी तरीके से शुरुआत की है। अब लोगों का रिस्पांस बहुत अच्छा मिल रहा है और हमारी महानगर पालिका में इसमें अच्छा काम हुआ है। हम टॉयलेट का पानी बेचकर तीन सौ करोड़ साल के कमा रहे हैं। अभी नीदरलैंड की टेक्नोलॉजी लाकर हमारा यहाँ लगभग काम शुरू हो गया। छः महीने में अट्ठाईस ton bio C N G तैयार होगा। जो प्लास्टिक है उसको आज रिसाइकलिंग के लिए महिला बचत गट के द्वारा लेकर हम दे रहे हैं। तो एक प्रकार से conversion of waste to wealth, ये भी बात यशस्वी रूप से महापालिका की तरफ से हो रही है। मुझे बहुत खुशी है कि जनता ने इस अभियान में अगर सहयोग किया तो जल्दी ही स्वच्छता का सपना पूरा होगा।
Thank you.